जय भीम जय आदिवासी आज चोवीस सप्टेंबर रोजी या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तसा अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांना अजिंठा डोंगर रांगेतील महादेव कोळी आणि कोळी जमातीला जा, जात व्याता हे सुलभतेने मिळालं पाहिजे याकरिता आज निवेदन दे हे देखील देण्यात आलेलं आहे आणि मागील बारा ऑगस्ट रोजी मंत्री अब्दुल सत्तार साहेबांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाड्यातील विभागीय हो। बैठक ही आयोजित करण्यात आलेली होती आणि साहेबांनी आदिवासी कोळी जमातीला आश्वासन दिलं होतं की येत्या चोवीस घंट्याच्या आत आतमध्ये मुख्यमंत्री साहेबासोबत बोलून येत्या बाराच्या आत मुख्यमंत्र्यासो सोबत बैठक लावून आदिवासी कोळी जमातीला सुलभतेने जात व्याचं परमपत्र हे आम्ही चालू करून देऊ परंतु एक महिना बारा दिवस देखील होऊन आजपर्यंत अब्दुल सत्तार साहेबांनी मुख्यमंत्र्यासोबत बैठक लावली नाही आणि आता जर का जवळपास अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत जर का मुख्यमंत्री साहेबासोबत जर का सत्तार साहेबांनी बैठक नाही लावली तर येत्या तीस सप्टेंबर रोजी या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या कार्यालयावरती तहसील कार्यालयापासून तर या शिवसेना भवनवरती आदिवासी कोळी जमात ही हजारोच्या संख्येने धडकणार आहेत आणि आदिवासी वेशभूषामध्ये आणि पारंपरिक संस्कृती दाखवत जागरण गोंधळाचा कार्यक्रम करत आणि अब्दुल सत्तार साहेबांच्या जोपर्यंत जातो प्रश्न मार्गी लावण्यासाठी पुढाकार घेत नाही आणि मुख्यमंत्र्यांसोबत तात्काळ बैठक घालून आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत इथून न हालण्याची भूमिका ही आदिवासी कोळी जमातीनं घेतलेल्या आहेत आणि जर का अब्दुल सत्तार साहेबांनी जसं पहिले खोटे आश्वासनं दिले आदिवासी कोळी जमातीच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं तसंच जर का आता या अठ्ठावीस तारखेच्या आजार यांनी केलं तर येत्या तीस तारखेला आदिवासी कोळी जमात हजारोच्या संख्येने या शिवसेना भवनवर धडकणार आणि आदि अब्दुल सत्तार यांचा निषेध करणार जय भीम जय आदिवासी ओके okay, सर